नमस्कार मित्रांनो, आज आपण जो हा व्हिडिओ पाहत आहात या व्हिडिओमध्ये आपण धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर सातारा या कंपनीच्या नेमारिच अल्ट्रा या प्रोडक्टची हुमणी या किडीसाठी आळवणी केलेली होती. या आळवणीचा हा चौथा दिवस आहे आणि 4 दिवसामध्ये अशा प्रकारे ही हुमणी बेडमधून बाहेर येऊन पडलेली आहे, पूर्णपणे काळी झालेली आहे. आजपर्यंत आपण अनेक प्रोडक्ट वापरले, पण एवढे छान रिझल्ट आपल्याला कोणत्याही औषधापासून मिळाले नव्हते. किमतीचा विचार केला तर 4-4, 5-5, 10-10 हजार रुपयांची आम्ही औषधं सोडत आलो आहे, पण त्यातून हुमणीचं प्रमाण एवढं संपलेलं दिसत नव्हतं. काही दिवसांनी परत दिसायची, पर्यायाने आम्हाला परत परत याचा वापर करायला लागायचा, त्यामुळे खर्च वाढत होता. पण या औषधाच्या एकाच ड्रिचिंगमुळे ही पूर्णपणे हुमणी नष्ट होते आणि खर्च म्हटलं तर एकरी फक्त 2000 रुपये आहे. आता ही हुमणीसुद्धा हलते पण थोड्याच वेळात मरणार आहे. आता ही कंप्लीट काळी झालेली हुमणी आहे. अशा प्रकारे ही हुमणी कंप्लीट काळी होते, पण या हुमण्या शेतीमधून बाहेर काढायच्या नाहीत, कारण या हुमणीच्या शरीरामध्ये दुसऱ्या हुमणीला खाणारे जीव तयार होतात. त्यामुळे ही हुमणी शेतात अशीच ठेवायची. त्यामुळे इतर ज्या काही हुमण्या आहेत त्या हिच्या संपर्कात आल्या की त्यासुद्धा पटकन मरणार आहेत. त्यामुळं आपल्याला याचा वापर परत करावा लागणार नाही आणि आपला खर्च वाचणार आहे.